नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. सृष्टीच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू केल्यानंतर ब्रह्मदेव प्रजापती दक्षाकडे गेलेले आहेत आणि दक्षाला म्हणतात, दक्षा, आता आपण सृष्टीच्या निर्मितीचं कार्य तर आरंभलंय. तुझी कन्या रती कामदेवाशी विवाहबद्ध करून आपण त्यातलं एक महत्वाचं पाऊल उचललंय. वशिष्ठालाही अरुंधती नावाची कन्या पत्नी म्हणून मिळालेली आहे. बरं, ती नुसती मिळाली असं नाही. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना कालच्या भागामध्ये की एवढा द्राविडी प्राणायाम करायची काय गरज होती? सांगायचं बाई संध्या वशिष्ठासोबत लग्न कर, सोपं होतं ना. मग उगाच त्या संध्येला सकाम भाव जागा करायचा, तो सकाम भाव जागा केल्याचे तिच्या मनामध्ये विषाद निर्माण करायचा, त्या विषादाला दूर करण्यासाठी म्हणून तिला अनेक वर्ष तपश्चर्या करायला लावायची. ती तपश्चर्या केल्यानंतर ती यज्ञात स्वतःला समर्पित करणार, त्या यज्ञातून कन्या निर्माण होणार आणि मग ती त्या ऋषीची कन्या होणार, मग त्याला तिचं नाव अरुंधती ठेवणार, मग ही अरुंधती वशिष्ठाची बायको होणार. कशा करता हे प्रश्न पडतो ना आपल्याला, कशा करता केलं असेल एवढं सगळं? मंडळी, सृष्टीची निर्मिती करायची असेल आणि ती चांगली चालवायची असेल तर एक साधं गणित आपल्याला माहिती आहे ना, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. अहो, जमीन कसलीच पाहिजे, तिची पवित्रता असली पाहिजे. सुपीक जमिनीतच चांगलं पीक येतं ना. अगदी साध्या भाषेत जमीन चांगली असेल आणि बियाणं उत्तम असेल तरच पीक जोरदार येतं. त्यामुळे त्या जमिनीची सुपीकता वाढवणं आवश्यक असतं. तसं ज्याच्या हातून या सृष्टीची निर्मिती करायची आहे ती माणसं पवित्र असली पाहिजेत, ज्ञानाने पवित्र असली पाहिजेत. जो सकाम भाव वगैरे मनात येतो ना, ज्या काही दुष्ट भावना, चुकीचे विचार मनात येतात ना, ते जळून गेले पाहिजेत. आणि ते कशात जळून गेले पाहिजेत? ते यज्ञात जळून गेले पाहिजेत.
चमत्कार नसतो हा. ते यज्ञात जळून गेले पाहिजेत. दुष्ट विचारांना यज्ञात जाळलं पाहिजे. यज्ञातच का जाळलं पाहिजे? कुठेही आग लावून जाळता येऊ शकतं की, यज्ञातच का जाळलं पाहिजे? कारण यज्ञ करतानाची भावना पवित्र असते. तो अग्नी प्रज्वलित करतानाची भावना पवित्र असते. आग लावणे आणि यज्ञ कुंड पेटविणे यात फरक आहे ना. दोन्हीकडेही विस्तव आहे, दोन्हीकडेही अग्नी आहे, पण एक लावलेली आग राख करते, राख झालेली असते. तर एका आगीतून पडलेली राख हा अंगारा होते, होते ना, कारण त्या अंगाऱ्यामागची भावना चांगली असते. सदहेतूनी केलेलं कृत्य हे कधीही चांगलं असतं आणि अशा सदहेतूनी पेटलेल्या अग्नीत सकाम भाव जाळले पाहिजेत, म्हणून हा प्रपंच. आता वशिष्ठांची व्यवस्था झाली आहे, रती कामदेव जन्माला आलेले आहेत, भगवान शिवानी रुद्रावतार धारण केलेला आहे. आता रुद्रावतार धारण केल्यानंतर एकदा शिव जीव म्हणून आले की मग त्यांचा विवाह करणं आवश्यक आहे. आणि कोणात हिंमत आहे हो शिवाची पत्नी होण्याचा? तयारी सगळ्याची असेल, हिंमत कोणात आहे? ते भयंकर तेज त्याला सामावून घेणं सोपं नाही आहे. मग ती जबाबदारी कोणावरती आहे? ब्रह्मदेव परत दक्षाकडे आलेत. दक्षाला म्हणाले, दक्षा, अरे रुद्रावतार होतो आहे, मग त्या रुद्राची पत्नी कोण होणार? काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. ब्रह्मदेवाला वाटलं आपल्या आवाक्यातली गोष्ट आहे. दक्षाने सांगितलं आपणही काहीतरी करूया. ते रती आणि कामदेव आहेतच म्हणाले, मग तुम्ही अजून काहीतरी चांगलं करा. रती, कामदेव, वसंत ऋतू, हृदयी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे, वसंत ऋतू. मग वसंत ऋतूची निर्मिती केली. रती कामदेवांच्या वरती जबाबदारी दिली. त्याच्या जोडीला मलय नील आले. मलय नीलानी, वसंतांनी, रती कामदेवांनी मिळून भगवान शिवाच्या मनामध्ये कामभावना जागी होईल आणि ते आपली पत्नी निवडतील का याची व्यवस्था केली. पण अंगावर भस्म लावलेला तो शिव कुठे कुणाच्या मोहात बळी पडतोय? या असल्या तोकड्या प्रयत्नाला शिव बळी पडणार आहे? काहीही उपयोग झाला नाही, काहीही ब्रह्मदेवाच्या या प्रयत्नांचा. मग आता काय करायचं? ब्रह्मदेवाला वाटलं की आता नुसतं आपल्यावर नाही भागणार, आपल्या प्रयत्नांनी काम नाही भागणार आहे. शिवरुद्राला तर पत्नी दिलीच पाहिजे, ती निवडलीच पाहिजे. मग ब्रह्मदेवांनी भगवान विष्णूचं स्मरण केलं. भगवान विष्णू समोर आले, म्हणाले, बोला ब्रह्मदेवा, काय अडचण आहे, काय करायचं आहे? ते म्हणाले, अहो माझ्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
एवढं सगळं रती, कामदेव, वसंत, मलयनील यांच्या सगळ्या प्रयत्नांनी शिवाच्या मनामध्ये कामभावना जागी व्हावी, त्यांनी आपली पत्नी निवडावी आणि रुद्रासाठी एका पत्नीची निवड करावी याचा विचार केला, पण काही जमलं नाही. मग काय करावं तुम्ही सांगा, तुमच्याकडे काही उपाय असेल तर. माझी तर बुद्धी चालत नाहीये, तुमच्याकडे काही उपाय आहे का? ते म्हणाले, उपाय माझ्याकडे उपाय माहीत असलेली एकमेव एकमेव गोष्ट या जगात आहे, शक्ती, शिवा स्वरूपिणी, शिवस्वरूपिणी शक्ती, आदिमाया आदिशक्ती जगदंबा, त्या आणि त्याच फक्त शिवाची पत्नी होऊ शकतात, रुद्राची पत्नी म्हणून अवतार घेऊ शकतात. याचं उत्तर माझ्याकडे नाही, त्यांच्याकडे आहे. मग त्याचं उत्तर हवं असेल तर तुम्हाला तिथे जावं लागेल, त्यांची तपश्चर्या करावी लागेल. मग ती कोण करायची? ते म्हणजे दक्षाने करायची. दक्षाचाच फायदा याच्यामध्ये होईल. तुम्ही जा, दक्षाला सांगा की जगदंबेची आदिमाया आदिशक्तीची तपश्चर्या करावी लागेल. दक्षाने ठरवलं, ठीक आहे, मी तपश्चर्या करायला तयार आहे. दक्ष प्रजापती आपल्या सगळ्या लवाजम्याला सोडून आदिमाया आदिशक्ती जगदंबेची तपश्चर्या करू लागलाय. अनेक काळ लोटला आहे, मोठा काळ लोटलाय. अनन्य भावानी जगदंबेचं स्मरण करून तो जगदंबेची तपश्चर्या करतोय. प्रजापतीच्या या तपश्चर्येने आदिमाया आदिशक्ती प्रसन्न झाली आहे आणि प्रसन्न झालेल्या आदिमायेने दर्शन दिलंय प्रजापती दक्षाला. आता दक्षाचा वशिला थोडा छोटा होता का? प्रत्यक्ष शिवाच्या डाव्या उजव्या अंगातून तयार झालेली मंडळी त्याला सांगत होती की तू तपश्चर्या कर, आणि मधल्या भागातून तयार झालेल्या रुद्राच्या विवाहाचा प्रश्न आहे, त्यामुळं आदिमाया आदिशक्ती प्रसन्न झाली आहे आणि दक्षाने हात जोडून देवीची प्रार्थना करायला सुरुवात केली आहे. प्रसीद भगवत्याद्ये प्रसिद्ध प्रसीद शिवरूपिणी प्रसीद भक्तवरदे जगन्माये नमोस्तुते. या प्रार्थनेने जगन्माया अधिकच प्रसन्न झाली आहे. हे भगवती, तू शिवरूपिणी आहेस, तू माझ्यावर प्रसन्न हो. हे भक्तवरदायिनी, तू माझ्यावर प्रसन्न हो, आशीर्वाद दे. जगन्माते, तुला माझा नमस्कार असो.
जगदंबा आदिशक्ती दक्षाला म्हणते आहे, दक्षा, तुझ्या तपश्चर्येने, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झाले आहे आणि याच प्रसन्नतेतून मला तुला इच्छित वर द्यायचा आहे. काय हवंय ते माग. दक्ष म्हणतोय, माते तू काहीतरी म्हणतेयस, देते म्हणतेयस, तर आता सांगतो. झालंय असं की शिवानी रुद्रावतार धारण केलेला आहे आणि या रुद्रावताराला पत्नी देणं आवश्यक आहे. शिवाची पत्नी होण्याची क्षमता कोणामध्ये आहे? ती कोणातच नाही. माझी विनंती अशी आहे की आपण स्वतः अवतीर्ण व्हावं आणि या रुद्राची पत्नी बनावं अशी माझी अपेक्षा आहे. आपण ते कार्य कराल आणि या सृष्टीच्या कल्याणाचा विचार कराल, या सृष्टीला आशीर्वाद द्याल अशी खात्री मला आहे. माते, आपण रुद्राची पत्नी म्हणून अवतार घ्यावा. आदिमाया आदिशक्ती मोठ्या प्रसन्न अंतःकरणाने प्रजापती दक्षाला म्हणते आहे, दक्षा, तुझ्या या शब्दाचा मान मी ठेवते, तुला आशीर्वाद देते आणि तुला एक आनंदाची वार्ता पण सांगते. मी तुझीच कन्या म्हणून तुझ्या पत्नीच्या गर्भातून जन्माला येईल. आंधळा मागतो एक, देव देतो दोन. रुद्राचा अवतार असलेल्या महादेवाची पत्नी बनून आदिमाया आदिशक्ती जगदंबेनं यावं अशी रुद्राची, माफ करा, दक्षाची इच्छा आहे आणि थेट आदिमाया त्याचीच पुत्री बनून येण्याची अपेक्षा करते आहे, आशीर्वाद देते आहे. नाही दक्षा, मी तुझी पुत्री बनून येईल आणि शिव रुद्राचा पती म्हणून स्वीकार करेल एवढं नक्की आहे, पण माझी एक अट आहे. म्हणजे काय देवी? ज्या दिवशी तुझ्या मनात माझ्याविषयीची भक्ती अथवा आदर कमी झाला अथवा माझा अनादर होईल अशी कोणती कृती तू करणार असशील, त्या दिवशी मी अन्य देह धारण करेल अथवा तुझ्या मुलीचा देह सोडून निघून जाईल. त्यामुळं तुला काळजी ही घ्यायला हवी की माझ्याविषयीचा आदर अथवा भक्ती तुझ्या मनातून यत्किंचितही कमी होणार नाही आणि ज्या दिवशी होईल त्या दिवशी मी गेले असं समज.
दक्षाणी अत्यंत अनन्य भावाने देवीला वंदन करून पुत्री होण्याची विनंती केली आहे आणि आदिमाया आदिशक्ती जगदंबा सुद्धा दक्षाची पुत्री बनून जन्माला येऊन रुद्राची पत्नी होण्याचं कबूल करते आहे. आता पुढे आणखी अशाच कथा अजून आहेत शिवाच्या संबंधीच्या, जगाच्या उत्पत्तीच्या संबंधीच्या, आणि ती दक्ष ब्रह्मदेव यांच्यामध्येच घडतायत. कारण प्रजासृष्टी निर्माण करण्याची जबाबदारी दक्षावरती आहे. आता आदिमाया आदिशक्ती दक्षाची कन्या होणार आहे. अनेक ठिकाणी अनेक विवाद आहेत. कोणी म्हणतं ती ज्येष्ठ कन्या होती, कोणी म्हणतं ती मधली कन्या होती, कोणी म्हणतं ती कनिष्ठ कन्या होती, पण दक्षाची कन्या होती एवढं मात्र नक्की आहे. पुढे प्रजासृष्टीची जबाबदारी दक्षाकडे कशी आहे, दक्ष कशी प्रजासृष्टी निर्माण करतो आहे हेही बघूया आणि आपल्या या कथेवरही कायम राहूया. नमः पार्वती पते, हर हर महादेव.